एक चिमणी होती नाजूकशी, मला जाम आवडायची ती. एक चिमणी होती नाजूकशी, मला जाम आवडायची. चिव चिव करत इकडे तिकडे तुडू तुडू उडायची. जामच भारी होती ती. एकदा मी ठरवलं या चिमणीला उंच उंच इमारतीत पॉश फ्लॅटमध्ये ठेवू. चांदीच्या ताटात सोन्याच्या पाटावर मस्त पंचपक्वान्न खाऊ घालू. किंवा बेस्ट म्हणजे पोर्सेलिनच्या डिझायनर प्लेटमध्ये पास्ता पिझ्झा बिझ्झा खायला घालू. <laughs> आणि आपल्या चिमणीला एकदम कॉन्टिनेंटलच बनवून टाकू. मग काय मग काय ठेवलं चिमणीला एकदम उच्चभ्रू वस्तीतल्या इमारतीत सर्वात वरच्या मजल्यावर. लिफ्टने जायचं, लिफ्टने उतरायचं, लिफ्टने जायचं, लिफ्टने उतरायचं. उगीच पंखांना काही त्रास नाही. उडत गेलं ते उडणं बिडणं. किती दिवस आपल्या पंखांना शीण करून घ्यायचा? बरं एकदा का फ्लॅटमध्ये आत आलं की हवा बिवा मस्त. ते म्हणजे बाहेरची नाही, आतलीच हवा. <laughs> एसी लावला की कसं चिल्ड. सगळ्या खिडक्यांना काचा, त्यामुळे बाहेरची हवा, धूळ आणि ते प्रदूषण, छी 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 छी. धूळ आणि ते प्रदूषण वगैरे यातलं आत काही नाही. आकाश आणि बाजूला स्कायस्क्रेपर इमारती दिसतात. पण ते कसं ऊन अंगावर आलं किंवा प्रायव्हसी हवी तर व्हॅनिशिंग ब्लाइंड्स लावून काचा झाकू शकतोच की. तर त्या तिला म्हणजे त्या चिमणीला झोपायला मऊ मऊ गादीचा भला मोठा बेड. तिला झोपायला मऊ मऊ गादीचा भला मोठा बेड. म्हटलं पुरे झालं आता काटक्या कुटक्या जमवून घर बांधायचा खेळ. नाधड बाथरूम, नाधड टॉयलेट, कुठे कुठेतरी साचलेल्या पाण्यात बुचकळणार, आंघोळ कसली, घाणच अंगाला लावून घेणार आणि चोचीने पिसे पुसणार. छी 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 छी, जरा हायजेनिक नको का वागायला? आहे इथे एवढा मोठा बाथटब, मस्त ब्रँडेड कंपन्यांचे नळ पाईप बीप फिटिंग करून घेतलेत. खाली तरी बघ आहे की नाही चिकना फ्लोरिंग. मग इम्पोर्टेड आहे, नाहीतर घे सरळ स्पा बी करून. चिमण्या चिमण्या पायांना जरा बरं वाटेल. तास दोन तास टबमध्ये डुंबायचं, मग चोच बाहेर ठेवून टर्किश टॉवेलचा तुकडा डोक्याला गुंडाळून घ्यायचा. बघत बसायचा आपला L C D flat screen T V. <laughs> आपल्याकडे कसं छान होम थिएटर आहे. या आपल्या टीव्हीवर जंगल बिंगल काय सही दिसतं माहितीये? अगं एकदम खरं वाटतं. खरं तर खऱ्यापेक्षा सुद्धा खरंच भारी. <laughs> खरंच खऱ्यापेक्षा सुद्धा खरंच भारी. खरं जंगल आता राहिलंय कुठे म्हणा. हा असा धसका घेऊ नकोस. नाही म्हणजे आहेत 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 अजूनही काही जंगले बिंगले जिवंत आहेत आजूबाजूने वेढलेल्या बिल्डिंगच्या गराड्यात. कसा बसा जीव बुंद्यात धरून का विना असतात अजून काही जंगले लोचटासारखी मुळं रोवून राखीव स्वरूपात. पण काय उपयोग, काय उपयोग? त्या तसल्या जंगलात काहीही धड अमेनिटीज नसतात. चोरट्या शिकाऱ्यांच्या गाड्या, बेसुमार लाकडं ढापणाऱ्या ट्रक्स, फार तर फार निसर्गप्रेमी पर्यटकांना फिरवणाऱ्या जीप्स, एवढाच काय तो ट्रान्सपोर्ट. दोन शहरांना जोडणारे जंगलातून जाणारे रस्ते सोडले तर बाकी काय, सगळा शुकशुकाटच. क्रिकेटचा अप टू डेट स्कोअर जाऊ दे, एवढा शुकशुकाट असतो. क्रिकेटचा अप टू डेट स्कोअर जाऊ दे, I P L कधी झालं हे सुद्धा या पानाचं त्या पानाला कळणार नाही. काय थ्रिलच नसतो त्या जंगलात. सरळ सगळी झाडं काढून सरळ सगळी झाडं काढून प्लास्टिकची झाडं लावायला पाहिजेत. म्हणजे मग पाणी नको आणि तो पाचोळाही नको. एकदा लावली की पाच पंचवीस वर्षे बघायला नको. सावली आपली वर्षभर, पुन्हा स्वच्छ ते स्वच्छ. <laughs> मस्त वॉशेबल जंगल होईल, होय की नाही? मग अशा प्लास्टिकच्या जंगलात मध्ये मध्ये मॉल बांधायचे. अशा प्लास्टिकच्या जंगलात मध्ये मध्ये मॉल बांधायचे. So thrilling you know. मॉलचे नाव द्यायचे adventurous jungle mall, adventurous jungle mall. पूर्ण चेनच उघडायची अशा मॉलची. इकॉनॉमिकल ग्रोथ पण नुसती उभी न पसरता आडवीही पसरेल. बरं, प्रत्येक प्राण्याला, पक्ष्यांना लॉटरी सिस्टीमनी low income group, high income group असे आपले झाडांचे सारखे फ्लॅट पाडून द्यायचे. फुल पारदर्शक सिस्टीम. पुन्हा त्यांना जंगल विस्थापित म्हणून सवलती मिळणारच ना. कसं?
एवढं सगळं करूनही चिमणी काही बोललीच नाही. एवढं सगळं करूनही चिमणी काही बोललीच नाही. ती आपली खिडकीच्या काचेतून पलीकडे बघत बसली. पिझ्झा, पास्ता कशालाच तिने तोंडही लावलं नाही. शेवटी ती किडे आणि आळ्याच खायची सवय, काय बोलणार. हाच तर प्रॉब्लेम असतो ना, हाच तर प्रॉब्लेम असतो. आपण एवढं सामाजिक कार्य करायचं आणि याने जुनंच आठवून झुरत बसायचं. म्हटलं मरो, भूक लागली की खाईल गुपचूप. पण नाही, पण नाही, चिमणी झुरत बसायची. मला वाटलं भूक लागली की खाईल गपचूप, पण नाही, चिमणी झुरत बसायची, खिडकीच्या काचेवर टोचा मारत बसायची. आता एवढ्या दिवसात माझाही तिच्यावर थोडा जीव बसला होता. म्हटलं अशीच मरून जाईल तर आपल्याच जीवाला घोर. म्हणून म्हटलं देऊया सोडून तिला, काय करणार आता, तिला नकोच आहेत एवढ्या सोयी सवलती तर. मग म्हणालो बाई, म्हणजे तिला म्हणालो जा म्हणून. बाई म्हटलं जा, तुला जायचं तिथे. मग लिफ्टने खाली उतरलो, लिफ्टने खाली उतरलो, मोकळ्या जागेत आलो. एक छोटंसं झाड चुकून उरलं होतं, एक छोटंसं झाड चुकून उरलं होतं. चिमणी उडाली, भुरकन जाऊन बसली त्या एवढ्याशा झाडावर. चिमणी उडाली, भुरकन जाऊन बसली त्या एवढ्याशा झाडावर. तिचा चेहराच बदलला, तिचा त्या चिमणीचा चेहराच बदलला. त्या उंच मस्त फ्लॅटमध्ये असलेला तो उदास चिमणीचा चेहरा आणि आता आता तिचा चेहराच बदलला, काहीसा हसरा हसरा वाटू लागला. मलाही बरं वाटलं. म्हटलं तिला आनंद तर झाला. चिमणीने वर बघितलं, चिमणीने वर बघितलं. मीही तिने दाखवलेल्या दिशेने वर बघितलं. वर वर एक आभाळ होतं, माझ्या आतल्याच आभाळासारखं. वर एक आभाळ होतं, माझ्या आतल्या आभाळासारखंच तेही दाटून आलं होतं. चिमणीने वर बघितलं, मीही तिने दाखवलेल्या दिशेने वर बघितलं. वर एक आभाळ होतं, माझ्या आतल्या आभाळासारखंच तेही दाटून आलं होतं. कितीतरी दिवस उलटून गेले होते, कितीतरी दिवस उलटून गेले होते. मीही असे खुले आकाशच बघितले नव्हते.
माझ्या होम थिएटरपेक्षा ते कैक पटीने मोठे होते. माझ्या होम थिएटरपेक्षा ते कैक पटीने मोठे होते. त्या भरल्या आभाळाचे फुकटचे दोन थेंबही जगातल्या सगळ्यात महागड्या स्पापेक्षा आल्हाददायक होते. बहुधा बहुधा चिमणीला माझ्या मनातलं कळलं होतं. बहुधा चिमणीला माझ्या मनातलं कळलं होतं. ती चोचीतल्या चोचीत हसत होती. मला या सगळ्या कॉन्क्रीटच्या जंगलावरून नांगर फिरवावासा वाटत होता. मला या सगळ्या कॉन्क्रीटच्या जंगलावरून नांगर फिरवावासा वाटत होता. आणि चिमणीला आणि चिमणीला तिथं पुन्हा झाडं उगवावीशी वाटत होती. शेवटी चिमणीच्या आणि माझ्या शेवटी चिमणीच्या आणि माझ्या आम्हा दोघांच्याही पूर्वजांसाठी ते एकच आभाळ होते. शेवटी चिमणीच्या आणि माझ्या शेवटी चिमणीच्या आणि माझ्या आम्हा दोघांच्याही पूर्वजांसाठी हे एकच आभाळ होते. शेवटी चिमणीच्या आणि माझ्या आम्हा दोघांच्याही पूर्वजांसाठी हे एकच आभाळ होते आणि त्याखाली ते निसर्गाशी जुळवून घेत होते. शेवटी चिमणीच्या आणि माझ्या आम्हा दोघांच्याही पूर्वजांसाठी हे एकच आभाळ होते आणि त्याखाली ते निसर्गाशी जुळवून घेत आनंदाने जगले होते. चिमणीच्या ते लक्षात होते आणि माझ्या स्मृतीतून ते निघून गेले.